पासपोर्टसारखी महत्त्वाची कागदपत्र सर्वसामान्य माणूस कायमच जपून ठेवतो. पासपोर्ट हरवू नये, फाटू नये, तसंच खराब होऊ नये यासाठी त्याला सुरक्षित ठेवलं जातं. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये व्यक्ती हाच पासपोर्ट Renew करण्यासाठी आला होता. पुढे काय झालं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पासपोर्ट Renew करणारा सुद्धा अधिकारी हैराण झालेला आहे. सुरुवातीला एक फोटो आहे तर पासपोर्टच्या आत लोकांची नावं आणि नंबर लिहिले आहेत. जुन्या काळात जेव्हा लोकांकडे स्मार्टफोन नव्हते तेव्हा अशाच प्रकारे डायरीमध्ये नाव आणि नंबर लिहिले जायचे. तर पासपोर्टच्या मागच्या पानावर घरातला हिशोब लिहिलेला आहे. या व्हिडिओला 8 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आता कायद्यानुसार या व्यक्तीला पासपोर्ट Renew करून मिळेल का नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. या व्यक्तीला त्याचा पासपोर्ट Renew होईल का नाही हे आम्हाला जरूर कळवा.